हॅलो, नमस्कार. माझ्या आजीने जेवण बनवलेलं बघा. नंतर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
हे बघा, आता आपण सकाळ सकाळपारी स्वयंपाक झालेला आहे. स्वयंपाक झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, आता गुळाच्या कापण्या करायच्या त्या बघा. आता डाळीचं पीठ चाळून घेतले, गव्हाचं पीठ चाळून घेतले, दोन्ही तिसऱ्या विसानं डाळीचं पीठ घालायचं असतं बघा. आता घातलंय, गुळवणी करून घेतलेला आहे बघा. हे बघा, ही गुळवणी आहे बघा. हे बघा, ही गुळवणी आहे बघा, गुळाची गुळवणी केलेली आहे. आता काय करायचं आहे, त्या पिठात ओतून थंड झाल्यावर पीठ मळून घ्यायचं आहे बघा. त्यात हे बघा अशी गुळवणी घालून घेते बघा. हे बघा, ही गुळवणी घालून घेते. कापण्याचं पीठ मळून ठेवणार आहे तासभर. आता हे बघा, ही गुळवणी घातलेलं आहे, ही मिक्स केलेलं आहे बघा असं. हे बघा, ही ह्याच्यात बडीशेप, ओवा, सोडा घालायचा. लाटताना लाटून घेताना काय करायचं, खसखस लावायची. खसखस लावल्यानंतर चवदार कापण्या होते त्या बघा. कापण्या खाऊन बघायला मस्तच लागते त्या अशा. तळून दाखवते तुम्हाला एक तासाभरानं बघा. पीठ भिजत घालायला लागते आता मळून. हे बघा, ही कालवायला लागलेली आहे. मी पीठ कालवून घेते. आता कालवून एक जीव त्याचा करून घ्यायचा, मगच नंतरच लाटायचं एक 15-20 मिनटानंतर. आता ही गुळणी ओतून कालवून ठेवलेला आहे. आता एक हे बघा, ही कापण्या आता तळायला लागलोय. मगाशी पीठ मळून घेतलं, 10-15 मिनटं ठेवलं. कापण्या आता लाटून घेऊन हे बघा, ही तळायला लागलेला आहे. हे बघा, ही तळून काढले. तुम्ही आता सगळीजण इथं खायला या. हे बघा, सगळीजण गोड मस्त आहे, छान कापणी इथे बघा, खायला या सगळीजण.